नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे मटणाचा वास. लेखन निलेश मुंढे. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. लक्ष्मी काकू आणि कोंडीबा एक गरीब जोडपं. त्यांना एकच मुलगा होता. तो पण दूर शहरात राहायचा बायका पोरांसह. कोंडीबाने स्वतःची जमीन विकून पोराला सरकारी नोकरीत लावलं. पुढं पोराचं लग्न झालं आणि पोरगा बदलला. आई बापाकडं ढुकून सुद्धा बघित नाही. कोंडीबाच्या हातात राहतं घर सोडलं तर काहीच राहिलं नव्हतं. मोलमजुरी करून पोट भरण्याशिवाय त्या दोघांच्याकडे दुसरा काहीच पर्याय नव्हता. आपल्याच मुलानं केलेला अपमान त्याला सहन नाही झाला आणि कोंडीबा सरळ मार्गी दारू प्यायला लागला. त्याची देवावरची श्रद्धाच उडून गेली. दिवसभर मोलमजुरी करायचा आणि त्याची संध्याकाळी दारू प्यायचा, असं त्याचं दररोजच झालं होतं. परंतु लक्ष्मी काकू पूर्णपणे वेगळ्या होत्या. एवढे वाईट दिवस येऊन सुद्धा त्यांची देवावरील श्रद्धा कमी झाली नव्हती. लक्ष्मी काकू गेली कित्येक वर्षे नवरात्रात घरी घट बसवत होत्या आणि त्यांची विधिवत पूजा अर्चना करण्यात तिला खूप आनंद होत असे. तिच्या घरातल्या देवावर प्रचंड विश्वास होता. यावर्षीही तिने मोठ्या श्रद्धेने घट बसवले होते. मनोभावे पूजा केली होती. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिने कोंडीबाला विनवणी केली, अहो आता निदान 10 दिवस तरी त्या बयेला तोंड नका लावू, म्या पाया पडते तुमच्या. कोंडीबाने तिच्याकडे एक निर्विकार नजर टाकली आणि मान हलवत तो बाहेर गावच्या दिशेने निघून गेला. त्यांचे घर गावाच्या अगदी एका टोकाला होते. अवघे 2 खोल्यांचे कौलाचे छप्पर असलेले घर. छान पांढऱ्या मातीने सारवल्यामुळं त्या दिवशी अगदी लख्ख दिसत होते. घराबाहेर जनावरे आत येऊ नये म्हणून बोरीच्या फांद्यांचे कुंपण घातले होते. पहिलं 2 दिवस कोंडीबा दारूचा एक थेंब न घेता घरी आला. हे बघून लक्ष्मी काकू देवीचे मनापासून आभार मानत होती. नवरात्रीचा आता तिसरा दिवस होता. देवीची संध्याकाळची पूजा आटपून लक्ष्मीबाई दरवाजाबाहेर कोंडीबाची वाट बघत बसली होती. तिच्या शेजारीच त्यांचा पाळलेला कुत्रा म्हणजेच खंड्या बसला होता.
कोंडीबा सकाळपासून कुठेतरी गायब होता. रात्रीचे 10 वाजत आले होते. काळजीत पडलेल्या लक्ष्मी काकूला गावाकडून एक आकृती डुलत डुलत येताना दिसली. त्याबरोबरच खंड्या देखील त्या आकृतीच्या दिशेने पळाला. कोंडीबाच हाय याची खात्री पटताच लक्ष्मीबाई त्याचं डुलणं बघून तोंडावर पदर दाबून हुंदका आवरण्याचा प्रयत्न करत घरात निघून गेल्या. गेल्या 2 दिवसापासून एक थेंब दारूचा न पिलेला कोंडीबा त्या रात्री मात्र नेहमीप्रमाणे दारूच्या नशेत घरी आला होता. त्याच्यासोबत मटणाची पिशवी देखील होती. कोंडीबा इथून मागे कधी एवढ्या खालच्या थराला गेला नव्हता. घरात पाऊल ठेवताच दारूच्या नशेत कोंडीबा बोबड्या शब्दात बोलला, ए लक्ष्मी, कुठं थडपडलीस ग? धर वशाट आणलंय, मस्त कालवण करून दे, मला लय भूक लागले बघ. देवीचे घट घरात असताना मांसाहार शिजवणे म्हणजे लक्ष्मी काकूसाठी पापच होतं. तिनं त्याला हटकलं, आव असं करू नका सा, देवीच्या नवरात्राला हे मटण घरात आणू नका, पाप लागल पाप, देवी कोपली तर काय बी राहायचं नाही. पण कोंडीबा नशेत एकदम तर्र होता. तो कोपऱ्यात पडलेलं फावडं हातात घेऊन तिच्या अंगावर धावून गेला आणि ओरडू लागला, लक्ष्मी, वाटोळ व्हायचं ते झालंय सगळं आता. आण तू कुठं असली भक्त आहेस ते, मला बऱ्या बोलानं शिजवून वाढ, नाहीतर टकुरं फोडीन बघ तुझं. लक्ष्मी काकू त्याचा तो रुद्र अवतार बघून माग सरकली, पण परत निर्धारानं पुढं येत हात जोडून म्हणाली, तुम्ही आज मला मारून टाका, पण म्या हाताने हे पाप घडू देणार नाही. कोंडीबा हात उगारून फावडं तिच्या डोक्यात टाकणारच, तेवढ्यात अचानक बाहेरून खंड्या भुंकत वेगात आला. त्याच्या मालकिनीला मारणाऱ्या कोंडीबाच्या अंगावर तुटून पडला. खंड्या प्रचंड खवळलेला होता. कोंडीबावर भयानक रागात हल्ला चढवत होता. कोंडीबा खंड्याच्या हल्ल्यापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी दरवाजाकडे पळाला. कोंडीबानं दरवाजाच्या बाहेर पाऊल ठेवलंच होतं, तेवढ्यात लाल साडी नेसलेली एक बाई खालच्या पायरीजवळ गुडघ्यावर बसलेली त्याच्याकडे पाशवी नजरेने पाहत असताना त्याला दिसली. तिच्या डोळ्यात काहीतरी विचित्र होतं. तिची जळजळीत नजर थेट त्याच्या मेंदूपर्यंत भेदत गेली.
कोंडीबाच्या अंगातली सगळी दारू एका झटक्यात उतरली. भीतीनं पोटात गोळाच उठला. त्यानं पुन्हा घरात शिरण्याचा प्रयत्न केला, पण आतून खंड्या परत त्यांच्या अंगावर धावत होता. लक्ष्मी काकूंना मात्र काय घडतंय काहीच कळत नव्हतं. त्यांनी खंड्याला आधी शांत केलं आणि कोंडीबाकडे बघितलं. कोंडीबाचा भीतीनं पांढरा फट्ट पडलेला चेहरा बघून लक्ष्मी काकू बुचकळ्यात पडल्या. तेवढ्यात घाबरगुंडी उडालेला कोंडीबा लक्ष्मी काकूला दरवाजाकडे इशारा करत बोलला, लक्ष्मी, बाहेर बघ, बाहेर कोण आहे? मला तर काहीतरी वंगाळ वाटतंय. हे ऐकताच लक्ष्मी काकू पुढे आल्या. त्यांनी दरवाजात येऊन बाहेर डोकावून बघितलं. एक बाई शेवटच्या पायरीवर बसलेली होती. आता तिचे रूप पालटत चाललं होतं. लक्ष्मी काकूला कळलं की हे साधंसुधं प्रकरण नाही. तिनं कोंडीबाला मागं ओढलं. स्वतः पुढे होत त्यांनी विचारलं, ए बाई, एवढ्या रातच्याला काय उमरा धरून बसली आहेस? काय पाहिजे ग तुला? भूक लागली असेल तर मेथीची भाजी आणि भाकरी आहे, देऊ का? हिम्मत करून त्या बाईला लक्ष्मी काकूंनी विचारलं. ती बाई आता लक्ष्मी काकूंच्या डोळ्यात पाहत होती. तिचा चेहरा अजूनच भयंकर झाला होता. चेहऱ्यावर क्रोधित भाव यायला लागले होते. लाळ टपकणारी गर्द लाल जीभ ओठावर फिरवून ती बाई भयानक घोगऱ्या आवाजात बोलली, ए, मला ते मेथी फिती काय नको. एक तर तुझा नवरा दे, नाहीतर त्यानं आत आणलेलं मटण दे. त्याच्या वासानच मी हितवर आली. ते तुझ्या घरात तू बसवलंयस ना, म्हणून मला घरात येता येईना. दे लवकर बाहेर. तिचा आवाज ऐकून लक्ष्मी काकूच्या काळजाचा थरकापच झाला. तिने आतमध्ये कोंडीबाकडे नजर वळवली. तेवढ्यात कोंडीबाने भीतीने थरथर कापत हातातली मटणाची पिशवी बाहेरच्या दिशेने फेकून दिली. त्या बाईने कोणाला कळण्याच्या आतच एखाद्या हिंस्र प्राण्यासारखं आवाज करत त्या पिशवीवर झडप घातली. पिशवी तोंडात पकडून काही क्षणातच ते अनोळखी जनावर अंधारात गायब झालं. खंड्या देखील त्याच्या मागे पळत होता. कुंपणाजवळ जाऊन अंधारात बघत खंड्या जोरजोरात भुंकू लागला.
ते सर्व बघून कोंडीबा भीतीने घामाघूम झाला होता. त्याने धाय मोकलून घटासमोर डोकं टेकवलं. देवीची क्षमा, हो देवीची क्षमा मागितली. देवी माफ कर, माफ कर मला, असं पुण्यांदा नाही होणार. लक्ष्मी, परत मी अशी चूक नाही करणार, मला माफ कर. आता लक्ष्मी काकूला सगळी परिस्थिती समजली होती. तिला कळलं होतं की आलेलं हे भयानक संकट देवीच्या कृपेने टळलेलं होतं. कदाचित या घटनेमुळे थरकाप उडलेला कोंडीबा परत योग्य मार्गावर येऊ शकणार होता. तर मित्रांनो, कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.